आज एक नंबरची कुस्ती आहे कैलासवासी बाबाबाई ज्ञानो गराळे व वडील कैलासवासी ज्ञानो बंडू गराळे यांच्या स्मरणार्थ जनार्दन ज्ञानो गराळे यांच्यातर्फे एक लाख एकाहत्तर हजार रुपये इनाम. टाळ्या पाहिलं होत्या गारळे बंधूंसाठी. का जगायचं आणि कशासाठी जगायचं, काय वाढवायचं, काय फुलवायचं, काय जोपासायचं हे खऱ्या अर्थानं कळलं पाहिजे. ही गोष्ट महाराष्ट्राच्या अनेक टॉप लेवलच्या पैलवान बरोबर माझ्या समोर युधिष्ठिरच्या कुस्त्या झालेल्या आहेत. आणि प्रकाश बनकर दोन हजार बावीसचा उपमहाराष्ट्र केसरी अशी कुस्ती लागलेली आहे. नुरा हा आमच्या तोंडात आतापर्यंत शब्द कधी आला नव्हता आणि आम्ही आणत नव्हतो, पण वस्तुस्थिती दाखत नाही. युधिष्ठिर आक्रमक झालेला आहे. कुस्ती काटा झाली तर कुस्तीला चांगले दिवस येतील. दोन हजार सोळा सतरा पासून सोशल मीडियाचं युग पुढे आलं. फेसबुक, युट्यूब, इंस्टाग्राम यासारख्या नवनवीन प्रणाली पुढे आल्या आणि कुस्तीचा प्रचार प्रसार फार मोठा झाला. महाराष्ट्राची कुस्ती साता समुद्राच्या पलीकडे पोहोचवली सोशल मीडियामुळं. आणि कोरोनाचा कालखंड पुढे वीसला आला. दोनाचं चार हात करून पैलवान घराकडे गेले. खऱ्या अर्थानं कुस्ती क्षेत्र संपतंय काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. लाल मातीत घाम गाळणारे पैलवान रोजगाराने जायला लागले, पण कुस्ती क्षेत्राने पुढे उभारी घेतली. कारण ही महाराष्ट्राची भूमी दानशूर भूमी आहे. पुरुषार्थ आणि मर्दुमकीवर खर्च करणारा हा महाराष्ट्र आहे. युधिष्ठिरने कब्जा घेतलेला आहे प्रकाशचा. प्रकाश बनकर खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. थांबणे प्रकाशच्या रक्तात नाही. आतापर्यंत महाराष्ट्र केसरीच्या इतिहासात आतापर्यंत महाराष्ट्र केसरीच्या इतिहासात बडरेवस्ता पैलवान प्रकाश बनकर आणि पैलवान सिकंदर शेख तेवीस फरका तेवीस गुणांच्या फरकाने कुस्ती झाली होती. शेटगे सर, तुम्ही कॉमेंट्री होता साताच्या अधिवेशनमध्ये. रेकॉर्ड ब्रेक, तेवीस गुणांच्या फरकाने कुस्ती झाली होती. ओपन गटातली कुस्ती, पब्लिक उठून उभा राहिला होता, हजारो जण टाळ्या करत होते. एकाच तालमीतले दोन्ही पैलवान प्रकाश आणि सिकंदर, आणि सिकंदरवरती विजय मिळवला होता प्रकाशने. तेवीस गुणांच्या फरकाने कुस्ती झाली होती. हा एक इतिहास आहे. शबास. आणि ओ पैलवानजी, बाहेर कुस्ती आल्यानंतर प्रकाश दोघंही सोडून द्या, कारण वय वयस्कर मंडळी इथं बसलेले, कुणाच्या अंगावर कुस्ती हाता पायरा लागत, चेष्टाचा विषय नाही, आयुष्याचं जायबंदी व्हावं लागतं.
अलीवाली वस्तुस्थिती आहे. अडीचशे किलोच्या आसपास वजन नाही ती दोघांची. ती काय वीसला तिन्ही मत खाते ती तेव्हा तुपातलं खाते ती सगळं. कुस्ती करा पैलवान. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावणी राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना, शूरांना पैलवान म्हणतात. पहिला वार म्हणजे पैलवान. सगळा मस्तीचा खोराक खावा लागतो. पहाटे चार वाजल्यापासून लाल मातीत घाम गाळावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतं. अशक्य ते शक्य करण्याची किमया पैलवानकडे असते. शिवछत्रपतीने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. वा आणि ओ वाहेगुरु, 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 वाहेगुरु. टाळ्या करा घेतला. टाळ्या करा. जीएसटी टॅक्स काही लागत नाही. मोकळ्या हाताने टाळ्या करा. टाळ्या केल्यानंतर समोर त्याला प्रोत्साहन मिळतं आणि आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते. हे योगात सांगितलेलं आहे. टाळ्या करत चला. आजच्या मैदानामध्ये ही शेवटची कुस्ती आहे. हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागलेले. प्रकाश किल्ली चढून समोर आलेला आहे आणि पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू झालेली आहे. जबरदस्त मैदान. महाराष्ट्राची कुस्ती परंपरा लोप पावत चालली होती. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक त्रेपन्न केले. एकोणीसशे त्रेपन्न ते एकोणीसशे साठ कुस्ती महोत्सव भरायचा. एकसष्टला गदेला महत्व प्राप्त झालं आणि या महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र केसरी पैलवान दिनकर दह्यारी झाले. महाराष्ट्र केसरी औरंगाबादला अधिवेशन झालं होतं. मुंबईच्या बिरजू यादवती मात केली आणि या महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान मिळवला. दिनकर दह्यारी पैलवान सांगली जिल्ह्याचे, शाहूपुरी तालमीला सराव करणारे. एकोणीसशे एकसष्ट ते दोन हजार चोवीस आतापर्यंत या महाराष्ट्राचे सत्तेचाळीस पैलवान महाराष्ट्र केसरी झालेले. त्यापैकी सहा डबल महाराष्ट्र केसरी, दोन टिबल महाराष्ट्र केसरी. आता महाराष्ट्र केसरीचा दैदिप्यमान इतिहास आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्र केसरी ही मानाची स्पर्धा मानली जाते. लय केसरी, पिरसाई केसरी, मसोबा केसरी, कसलाही केसरी, पण छडी टांग लावण्याचा प्रयत्न युधिष्ठिरचा हुकलेला आहे आणि प्रकाशने कब्जा घेतलेला आहे. तालमीत गेल्यानंतर प्रत्येकाचं एकच स्वप्न असतं, मी महाराष्ट्र केसरी व्हावा. वर्गात शंभर विद्यार्थी असतात, एकच विद्यार्थी कलेक्टर होत असतो. वर्गात ऐंशी विद्यार्थी असतात, एकच विद्यार्थी I P S होत असतोय. प्रत्येकाला बुद्धिमत्ता, सगळ्याची बुद्धी सारखी नसते. सगळ्याची बुद्धी सारखी असते तर सगळेच आपण पंतप्रधान झालो असतो भारत देशाचे.
कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. दमाखताची कुस्ती आहे. कुणाच्या पोटी कोण जन्म घेईल सांगता येत नाही. ज्या मातेची कुशीलवाद त्या मातेच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी अशी कर्तृत्वान मुलं जन्माला येतात आणि हीच कर्तृत्वान मुलं इतिहास घडवतात. चहा विकणारा माणूस पंतप्रधान होऊ शकतो, रिक्षा चालवणारा माणूस मुख्यमंत्री होऊ शकतो. ही वस्तुस्थिती आहे. मग लाल मातीत घाम गाळणारे आमचे हे सुपुत्र भारत देशामध्ये महाराष्ट्राच्या कुस्तीची पत वाढवण्याचं काम खऱ्या अर्थानं आज करायला लागलेले आहे. प्रकाश बनकर याचा चुलता एकोणीसशे सत्याऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी पैलवान तानाजी बनकर, हरिश्चंद्र बिराजदार मामांचा पहिला महाराष्ट्र केसरी हरिश्चंद्र बिराजदार मामांनी सहा महाराष्ट्र केसरी घडवले ते तानाजी बनकर. छोटा रावसाहेब मगर, तानाजी बनकर नंतर छोटा रावसाहेब मगर महाराष्ट्र केसरी झाले. चंद्री उसके बिना जय जयकार नहीं होते, कोशिश करने वालों को कभी हार नहीं होती. चकार गार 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 फिरायला लागला. बस, अतिशय तगडी कुस्ती आहे. फुकटचा पैसा जाणार नाही, रुपयाने रुपयाचं मोलच होणार. जनार्दन ज्ञानोबा एक लाख एकाहत्तर हजार रुपये खर्च केलेला आहे. मच्छी मोठा अरे हो, प्रकाश बनकर विजय. अतिशय शांततेत मैदान पार पाडल्याबद्दल सर्वांचा मनपूर्वक मन दुखावलं असेल तर मोठ्या मनाने माफ करा, माफी मागतो आणि कुस्ती मैदान संपला जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी प्रकाश बनकर आणि दिल्लीवाला पोरगा अशी कुस्ती निकाली झालेली आहे. किडबिसरी मैदान हे पारंपरिक मैदान, शंभर वर्षाचं मैदान असून हे युधिष्ठिर पैलवान अशी प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी. प्रकाश बनकर म्हणजे आमच्या पुण्यामध्ये एक नंबरला खेळलेला पोरगा उपमहाराष्ट्र केसरी आहे. त्याचा चुलता सुद्धा बनकर हा पैलवान महाराष्ट्र केसरी होता. तर अशा या किडबिसरीमध्ये एवढं मोठं मैदान आम्ही सर्व गावकऱ्यांनी घेतलं. खास करून गराडे कुटुंबाच्या यांच्या वतीनं हे कुटुंबाचं या कुटुंबाचं फार योगदान आमच्या गावासाठी आहे. आणि गराडे कुटुंब म्हणजे प्रतिवर्षी एवढे एक एक लाख एकाहत्तर हजाराचं कुस्ती लावतं. तर प्रकाश बनकर आज विजयी झालेला आहे. किडबिसरी ग्रामस्थ आणि सर्व आमच्या सर्वांच्या कुस्ती कमिटीच्या वतीनं हे प्रकाश बनकरचं स्वागत करतो, विजयी घोषित करतो, त्याचं अभिनंदन करतो. आणि याचबरोबर प्रकाश बनकरला भविष्यामध्ये अनेक महाराष्ट्र केसरी होण्याच्या संधी आहेत, त्याला आमच्या गावाच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करून.
आज या ठिकाणी सिद्धनाथ यात्रेच्या निमित्तानं सर्व कुस्ती कमिटीच्या संमतीनं, गावाच्या संमतीनं संमतीनं गेली अनेक वर्ष गाळले कुटुंबीय त्यांच्या आमची आजी भामाबाई गाळले आणि आजोबा ज्ञानोबंडू गाळले यांच्या स्मरणार्थ पाच भाऊ आणि पाच भावापैकी दो तीन दोन भाऊ मयत असल्या आणि राहिलेले तीन भाऊ यांना कुस्तीच्या क्षेत्रामध्ये अतिशय आवड असल्यामुळं त्यांच्या तुकाराम गाळले हे कुस्ती क्षेत्रातले एक नामवंत पैलवान होते. त्यांच्या पाठोपाठ त्यांच्या मुला मुलाने काही दिवस कुस्तीचा कुस्ती केली. त्यांचा पुतण्या मोरारजी गाळले त्यांनी कुस्ती केली आणि एक गावाची शोभा वाढवण्याचं काम कुठलाही स्वाभिमान अभिमान न ठेवता एवढी मोठी भली रक्कम देऊन या गावाच्या यात्रेमध्ये त्यांनी शोभा आणली. मी गावकऱ्याच्या वतीनं व्यक्तिशः त्यांचं सतश आभार मानतो. मी यांच्या या कुटुंबाकडून अशी अपेक्षा व्यक्त करतो की अशीच परंपरा पुढे त्यांनी चालू ठेवावी आणि या रकमेमध्ये वाढ होऊन या देशातील नामवंत पैलवान कसे या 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 किडीविसरीच्या मैदानामध्ये येतील असा त्यांनी प्रयत्न करावा. सर्व कुस्ती शौकीनांचं, सर्व आयोजकाचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि प्रकाश बनकर जे विजयी पैलवान आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर दिल्ली के जो पहलवान है खत्री युधिष्ठिर पहलवान आहे, युधिष्ठिर पहलवानने या ठिकाणी अतिशय चांगली कुस्ती केली. कुठल्याही कुस्तीमध्ये शंका घेण्यासारखं त्यांनी केलेलं नाही. त्यांचंही या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो आणि मी थांबतो.
गेलो दोन हजार एकवीसला गेलतो, ऋतुराज पाटील संघ होती, तिथं एका पॉईंटनं हरलो.
हां. हां. हां.
काय नाही, नेक्स्ट टाईम या वर्षी तयारी करून पुन्हा उतरायचं.
Okay okay thank you.
जो कुश्ती अच्छा लड़ा, हमको अच्छा लगा.
जो बाद में कुछ चेंज हो गया कुछ.
नहीं, क्या है जी, अभी एक महीने पहले घुटने में चोट लगी है, तो वहाँ से एकदम से पैर थोड़ा, और कुश्ती लड़ने से की बजाय हमें थोड़ा चोट से बचना जरूरी है जी. अगर आज कुश्ती खराब होगी तो हम कल भी लड़ सकते हैं, पर आज चोट लगी तो एक साल तक कुश्ती नहीं लड़ सकते.
चोट को संभालना जरूरी.
हाँ, चोट को संभाल के चलना बहुत जरूरी है.
चलो, लेकिन गांव वाले खुश हो गए, तुम आ गए हमारे टाइम पे और हाँ हाँ
चलो देखो जी, अपना काम है अपना सौ परसेंट देना. कुश्ती हारो जीतो, दो पहलवान लड़ते हैं, एक जीतेगा एक हारेगा.
चलो ठीक.
और ऐसा तो है नहीं कोई अजय नहीं है कि कोई हारता नहीं है जीता नहीं है.
कोई विजय नहीं, कोई हारता नहीं, सब जीतता है, कोई हारता है जीतता है, हार जीत तो सबके आगे.
हाँ, ये थोड़ा हाँ भाई हारे हो किस वजह से हारे हो, थोड़ा वो कमी थोड़ा देख के चले तो आगे और अच्छी कुश्ती होगी.
चलो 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 आगे चलो, ओके, धन्यवाद उस्ताद.
ठीक है जी, राम राम राम.